एकदा एका शिष्याने आपल्या गुरुला विचारले, गुरुजी, काही लोक म्हणतात की जीवन एक संघर्ष आहे, तर काही म्हणतात की जीवन हा एक खेळ आहे आणि काही जण आयुष्याला उत्सव म्हणतात. यांच्यात कोण बरोबर आहे? गुरुजींनी त्यावर शांतपणे उत्तर दिले, ज्यांना गुरु सापडला नाही त्यांच्यासाठी जीवन हे संघर्ष आहे. ज्यांना गुरु मिळाला त्यांचे आयुष्य हे एक खेळ आहे आणि जे लोक गुरूंच्या सूचनेचे पालन करून त्यांच्या मार्गावर चालतात, केवळ तेच लोक जीवनात उत्साहाचे नाव देण्याचे धैर्य दाखवू शकतात. हे उत्तर ऐकूनही शिष्य पूर्ण समाधानी नव्हता. गुरुजींना याची जाणीव झाली होती. गुरुजी म्हणाले, मी तुम्हाला या संदर्भात एक कथा सांगेन. जर ती कथा तुम्ही काळजीपूर्वक ऐकली तर तुम्ही स्वतःच्या प्रश्नाचे उत्तर मिळवू शकाल. एकदा गुरुकुलमध्ये तीन शिष्यांनी आपले शिक्षण पूर्ण केल्यावर गुरुदक्षिणा म्हणून गुरुजींनी त्यांच्याकडून काय आवश्यक आहे ते सांगावे अशी विनवणी केली. गुरुजींनी प्रथम हळू हसले आणि नंतर अत्यंत प्रेमळपणे बोलू लागले. गुरु म्हणाले, मला तुमच्याकडून गुरुदक्षिणेमध्ये झाडाची सुकलेली पानांची पिशवी भरून हवी आहे. तुम्ही ते घेऊन येऊ शकाल का? ते तिघेही फारच खुश झाले, कारण त्यांना वाटले की ते आपल्या गुरूंची इच्छा सहजपणे पूर्ण करू शकतील. जंगलात सर्वत्र सुकलेली पाने विखुरलेली असतात. त्यांनी उत्साहाने एकाच आवाजात गुरुजींना म्हणाले, होय गुरुजी, जशी तुमची इच्छा म्हणून एक जयघोष केला आणि तिथून ते जंगलात गेले. आता हे तिन्ही शिष्य फिरत फिरत जवळच्या जंगलात पोहोचले होते. तेथे फक्त काही मुठभर सुकलेली पाने पाहिल्यावर आश्चर्यचकित झाले. त्यांना प्रश्न पडला की जंगलातील सुकलेली पाने कोणी उचलली असतील. त्यावेळी त्यांना एक शेतकरी दुरून येताना दिसला. तेव्हा त्यांनी त्याच्याकडे विनंती केली की आम्हाला सुकलेली पानांची एक थैली भरून द्या. त्या शेतकऱ्यांनी त्यांची माफी मागितली. त्याने सांगितलं की आपण त्यांना मदत करू शकत नाही, कारण त्याने आधीच सुकलेली पाने इंधन म्हणून वापरली होती. पुढे ते तिघही जवळच्या एका गावात काही मदत मिळेल का या आशेने गेले. तेथे पोहोचल्यावर त्यांनी तेथील एका व्यापाऱ्याला पाहिले आणि त्यांना सुकलेली पानांची एक झोळी देण्याची मोठ्या आशेने प्रार्थना केली. परंतु पुन्हा एकदा ते निराश झाले, कारण त्या व्यापाऱ्याने आधीच काही पैसे देऊन ते सुकलेली पाने विकली होती. पण त्या व्यापाऱ्याने त्यांना मदत म्हणून एका म्हाताऱ्या आईचा पत्ता सांगितला होता की जी सुकलेली पाने गोळा करत होती. तेथे सुद्धा नशिबाने साथ सोडली, कारण ती म्हातारी आई सुकलेली पाने वेगळे करून वेगवेगळ्या प्रकारची औषधे बनवत होती. आता निराश होऊन तिघेही रिकाम्या हाताने गुरुकडे परत आले. गुरूंनी त्यांना पाहून प्रेमाने विचारले, मुलांनो, गुरुदक्षिणा आणली का? तिघांनाही मान खाली घातली आणि गुरुजींनी पुन्हा एकदा विचारले तेव्हा शिष्यांपैकी एक जण म्हणू लागला, गुरुदेव, आम्ही तुमची इच्छा पूर्ण करू शकत नाही. आम्हाला वाटलं की जंगलात सुकलेली पाने सर्वत्र आहेत, ते विखुरलेली असतील, परंतु लोक त्यांचा देखील कसा वापर करतात हे आश्चर्यकारकच आहे. मग गुरुजी हसतमुखाने पूर्वीप्रमाणे म्हणाले, तुम्ही निराश का आहात? आनंदी राहा आणि लक्षात ठेवा, सुकलेली पानेसुद्धा व्यर्थ जात नाहीत. त्याचे बरेच उपयोग आहेत. याचीच मला गुरुदक्षिणा द्या. तीन शिष्यांनी गुरुजींना अभिवादन केले, नमस्कार केला आणि आनंदाने आपापल्या घरी गेले. गुरुजींची कथा मनापासून ऐकत असलेला शिष्य अचानक मोठ्या उत्साहाने म्हणाले, गुरुजी, तुम्हाला काय सांगायचं आहे ते आता आम्हाला समजलं आहे. जेव्हा सर्वत्र पसरलेली सुकलेली पाने देखील निष्फळ किंवा निरुपयोगी नसतात, तर मग आपण कोणतीही वस्तू किंवा व्यक्तीला लहान किंवा तुच्छ कसे म्हणू शकतो? मुंगीपासून हत्तीपर्यंत आणि सुईपासून तलवारपर्यंत या सर्वांचे स्वतःचे एक वेगळे महत्त्व आहे. गुरुजी त्यावर लगेच म्हणाले, होय शिष्य, मला असं म्हणायचं आहे की जेव्हा जेव्हा आपण कोणास भेटू तेव्हा आपण त्याला योग्य मान देण्याचा प्रयत्न करू, जेणेकरून एकमेकांमधील आपुलकी, सद्भावना, सहानुभूती वाढेल आणि आपले जीवन संघर्षापेक्षा उत्साहाने भरलेलं असेल. जीवनाचा खेळ म्हणून विचार केला तर आपण एक निर्बंध, निरोगी आणि शांत स्पर्धेत भाग घेत आपले कार्यप्रदर्शन आणि आपले यश उंचीच्या शिखरावर नेण्यासाठी अधिक प्रयत्न केले तर चांगले होईल. आता शिष्य पूर्ण समाधानी होता. त्याला त्याच्या प्रश्नाचे उत्तर भेटले होते. तर स्वामी भक्तांनो, आशा करते की ही कथा तुम्हाला आवडली असेल. आवडल्यास आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.